हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा, मॉर्निंगला सकाळी सकाळी एवढी भूक लागायला लागली आजकाल, काही माहिती नाही. तर सकाळी सकाळी इकडं बघा एक मस्त आंघोळ ब्रश केला आणि एक ॲपल खाल्ला आणि इकडं सगळं बघा खाली खाली आहे. तर चला हे सगळं आवरायचं आहे, करायचं आहे, नाश्त्याची तयारी. मग मस्त असं बघा किती खाली पडलंय सगळं. तर चला म्हटलं पहिलं फ्रेश होऊन या. मग मस्त अशी आंघोळ केली बघा आज. आणि मूड खराब असतो माझा सध्या, माझा भाऊ आजारी असतो, माहीतच आहे तुम्हाला, मागच्या ब्लॉगमध्ये सांगितले. आणि माझी तब्येत पण खराब असल्यामुळे डोकं धुतलं. आज सोमवार आहे आणि सोमवार असले की डोकं धुवायचं काम असतं. मग बघा फायनली मग गेले किचनमध्ये. इकडं रात्री मटकी भिजत घातली, माझ्या पोरीनीच घातली, मी नाही घातली, पण तिला कळलं थोडीच घातली तिने. मग इकडं रात्री माझ्या पोरीला आज टिफिनला छोट्या खिचडी न्यायची होती, मग तिच्यासाठी खिचडी भिजत टाकले. तर चला थोडं भिजू द्या, दुसरी भाजीची तयारी करून आहुंसाठी. तर भाज्या काय करायचं रोजचा प्रश्न आहे. मग बघितलं फ्रीजमध्ये काय काय आहे, तर फ्रीजमध्ये बघा हे मी डबे घेतलेत, मस्त आहेत नाहीत भाज्या खूप भारी राहतात. शेवगा होता, पण सकाळी सकाळी मला शेवगा नाही आवडत, मग म्हटलं चला दुसरं. आणि सोमवार पण नाही धरत आहे, आता तब्येतच खराब आहे तर उपवास नाही धरत, खूप अशक्तपणा आहे, म्हणजे खूपच पाणी कमी झालंय. मग इकडं भेंडी वगैरे धुवायला घेतली आणि बघा माझी पोरगी गर्ल्स प्रॉब्लेम असल्यामुळे माझा पूजा आज माझी पोरगी करते. तर चला इकडं मस्त अशी मी भेंडी बनवली छान सुकी सुकी, थोडीशीच झाली भेंडी, काय माहिती थोडीशीच होती, किती पण केली तरी शिजून थोडीशी होती, थोडीशी परतायची होती तर शिजायची होती. मग अशी इकडं मस्त भेंडी करायला घेतली, ठेवली आणि इकडं लगेच खिचडीसाठी बटाटे उकडून घेतले आणि शेंगदाणे भाज्या घेतली. आणि फायनली बघा अशी मस्त मस्त खिचडी पण केली आणि अशा चपात्या केल्या. इकडं भेंडी चपाती आजचा नाश्ता असा होता. तर चला असं मस्त नाश्ता होता. आणि तिकडं माझ्या पोरीनं मस्त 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 पूजा पण केली बघा, मस्त पूजा वगैरे झाली, छान वाटतं असं पूजा वगैरे केली की मस्त घरात प्रसन्न वाटतं. आणि मग तिची पूजा झाली, तिला जायचं होतं क्लासला. तर बघा कसं चालू आहे, हात वगैरे धुतले तिने आणि गेली क्लासला. आणि मग मी थोडंसं स्वयंपाक झाला, मग केस ओले, थंडी भरायला लागली, मी मोकळे सोडून बसले. मग थोड्या वेळाने मग माझं बिट्टू पण उठलं, ती पण तयार होऊन आंघोळ करून आली आणि तिला मस्त असं तयार करत होते. तिचं चालू होतं मम्मी हे ते लय नट नाटकीबाज आहे बघा माझी क्युटी पाय. मग तिच्यासाठी तिला म्हटलं बॉटल भर, मग तिला टाय वगैरे बांधली, मग तिला मस्त असं तयार केलं. आणि तिचं फेवरेट टिफिन असलं ना लय लवकर तयार होते, नाहीतर बुनबुन लावत असते मागं. मग तिचा फेवरेट बघा खिचडी होती आज, तर तिला दिली असं पॅक करून खिचडी टिफिनमध्ये. तर हा लोकचा टिफिन तिला दरवर्षी नवीन घ्यायला दरवर्षी फोडून येते. तर चला तिला मस्त असं तयार वगैरे केलं.
हे बघा कसं बघते कॅमेऱ्यामध्ये. तर तिला मस्त असं तयार वगैरे करून झालं, पोरांचं आवरलं ना मग माझं इकडं मस्त पोरांना आवरलं आणि मग मी नंतर खाऊन घेतलं थोडा वेळ. मग खाली जायचं होतं, म्हटलं मैत्रिणीकडे जावं, खूप दिवस झालं बरं नसल्यामुळे काही टाईमच जात होत नाही खाली जायचा. मग आज फायनली गेले बघा खाली. मग त्यांचं पण त्यांच्या मुलीला आवरायचं काम चालू होतं. मग मी त्यांना थोडंसं बोलत बसले आणि काय येत नाही असं तसं असं तसं बोलत बसले थोडा वेळ. आणि त्या म्हणत होत्या नाही का कुठं आहेस असं म्हणून चालल्या आमच्या इकडं गप्पा मस्त. तर ती माझी मैत्रीण.